शहरातील मुंदडा महाविद्यालयाच्या मैदानावर स्वराज्य देशमुख स्मृतिप्रित्यर्थ शहर आणि तालुका युवक काँग्रेस तसेच आझाद क्रीडा प्रसारक मंडळाच्या वतीने 3 दिवसीय राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा पार पडली. यामध्ये पुरुष गटात वत्सगुल्य क्रीडा मंडळ वाशीम तर महिला गटात साई क्रीडा मंडळ काटोल संघ विजयी झाला. सामन्याच्या बक्षीस वितरणाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री सुनील केदार, माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख, रणजित कांबळे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, युवक काँग्रेसचे अमरावती विधानसभा प्रमुख वैभव देशमुख, डॉक्टर सागर वाघ, करण डेंडवाल मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले, तर सुनील केदार म्हणाले की मैदानावर हातात हात घेऊन खेळणारा खेळाडू सोबतच्या खेळाडूला जात विचारत नाही, त्यामुळे हा जातविरहित खेळ आहे.
करायचं तर नेते सांभाळले पाहिजे आणि कर्तबगार नेते सांभाळले पाहिजे, तरच विकासाची त्या ठिकाणी वाटचाल करू शकतात, यावरून आपण उल्लेख करतो. आणि युथ काँग्रेस सांगतो, निवड नारेबाजीमध्ये राहू नका. युथ काँग्रेसच्या लोकांनी प्रत्येक बूथवर तुम्हाला रिझल्ट द्यायचा आहे, त्या दिवशी आता तुम्ही तयारी करा. एवढं म्हणून व्यक्त करतो, आपले आभार मानतो, शब्दाला विराम देतो. जय महाराष्ट्र.
हा कबड्डी सामन्यात पुरुष गटात वत्सगुल्य मंडळ वाशीम द्वितीय बक्षीस सुवर्णयुग स्पोर्टिंग क्लब यवतमाळ तर तृतीय बक्षीस सुभाष क्रीडा मंडळ वडगाव व गाडगेबाबा स्पोर्टिंग क्लब अमरावती या संघाने मिळवले. महिला गटात प्रथम क्रमांक साई क्रीडा मंडळ काटोल संघ, द्वितीय बक्षीस वीरबाजी प्रभू व तृतीय बक्षीस मराठा लॉन्सर्स नागपूर व रवींद्र क्रीडा मंडळ नागपूर या संघाने पटविला. कुणाल जाधव, मिलिंद राठोड, प्रज्वल सरनाईक या उत्कृष्ट खेळाडूंना विविध वस्तू भेट देण्यात आल्या. क्षितिजा साखरकर, तनू ठाकरे व धरती पाटील या खेळाडूंनाही गौरविण्यात आले. कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश आरेकर, माजी सभापती प्रभाकर वाघ, माजी अध्यक्ष प्रदीप वाघ, उपसभापती अशोक चौधरी, गोविंद देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, तालुका अध्यक्ष अमोल होले, श्रीनिवास सूर्यवंशी, युसुफ खान, ॲडव्होकेट एफाज राराणी, अनिस सौदागर, देवानंद खुने, उत्तरा जगताप, वर्षा देशमुख, कल्पना लांजेवार, स्वाती माकोडे, शुभांगी वानरे, निलिमा शर्मा, सविता देशमुख, अमोल होले, वैभव मलवार, प्रफुल्ल कोकाटे, श्रीनिवास सूर्यवंशी, संदीप शेंडे व रुपेश पुंडके, अनंत पोलाट, सुजित माकोडे, वैभव चुकेकर, राहुल राऊत, प्रतीक वानखडे, सारंग देशमुख, इम्रान सौदागर, अर्पित चौधरी, गुड्डू वानखडे, हर्षल चुकेकर, आशिष सोनटक्के हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष शिट्टू सूर्यवंशी, सूत्रसंचालन अभिजित देशमुख व आभार प्रदर्शन सतपाल वरठे यांनी मानले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.
भारतीय जनता पक्षातून काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे.
Men section first call. Men section first call. Semifinal match. Men section. Gadge Baba Amravati versus Suvarnayug Yavatmal. Men section first call.
यानंतर ग्रामीण भागातील खेळाडूंच्या खेळाला प्रोत्साहन देण्यासाठी मतदारसंघातील तालुका स्तरावर क्रिकेट, कबड्डी यासारख्या मैदानी खेळाचं आयोजन करून ग्रामीण
स्वर्गीय स्वराज सुनीलराव देशमुख यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चांदूर रेल्वे तालुका काँग्रेस कमिटी, युवक काँग्रेस कमिटी, क्रीडा प्रसारक मंडळातर्फे राज्यस्तरीय पुरुष व महिला कबड्डी स्पर्धेच्या आयोजनाच्या निमित्तानं आज सेमीफायनल आणि फायनलचे सामने संपन्न होत असताना डॉक्टर सुनील भाऊ देशमुख, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, मी नावं आता सगळ्यांचे, खेळाच्या दाद देण्यासाठी हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेल्या महिला भगिनी, खेळाडू आणि मित्रांनो, चांदूर सारख्या छोट्या शहरामध्ये अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असा.